सुरुवातीला आता जे वेगवेगळ्या क्षेत्रातले पुरस्कार दिले गेले किंवा प्रशस्तीपत्र दिले गेलं, त्या सगळ्यांचं खूप मनापासून मी अभिनंदन करतो. सरकारी कर्मचारी ज्यावेळेला पुरस्कारित होतो त्यावेळेला विशेष आनंद होतो. याचं कारण एकदा का सरकारी नोकरी लागली आणि त्याच्या युनियनचा मेंबर झाला तो इतका रिलॅक्स होतो की आता आपलं काही कोणी करू शकत नाही. असं आपलं कोणी काही करू शकत नाही असं असतानाही पुरस्कार मिळण्यापर्यंत ज्यांची प्रगती असते त्यांचं विशेष अभिनंदन. आणि इतरांनी सुद्धा जेलसी मनात निर्माण न करता याला मिळालं, पुढच्या वर्षी आपल्यालाही कसा मिळेल असा प्रयत्न करावा. खूप अभिनंदन. भारतीय स्वातंत्र्याच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त मी जिल्ह्यातील समस्त नागरिकांना या मंगलमय दिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणाने लढलेले थोर स्वातंत्र्य सेनानी, समाज सुधारक, विचारवंत, देशभक्त अशा सर्वांचे स्मरण या प्रसंगी करून मी या मंगलदिनी सर्वांना अभिवादन करतो. स्वातंत्र्यानंतर 77 वर्षाचा मोठा प्रवास देशाने केला आहे. स्वातंत्र्याबरोबरच या देशात राज्यघटनेद्वारा न्याय, समता, बंधुता, एकता व एकात्मता ही मूल्ये रुजून लोकशाही प्रस्थापित झाली आहे. विविध क्षेत्रातील दैदिप्यमान कामगिरीमुळे जगातील महासत्ता होण्याइतपत भारताची वाटचाल सुरू आहे. भारतातली लोकशाही ही जगात कौतुकास्पद अशी रुजली. आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये 142 कोटी लोकसंख्या असणाऱ्या आणि जवळजवळ 97 कोटी मतदारसंख्या असणाऱ्या या देशाचं मतदान एकाही लोकसभेमध्ये कुठलीही गडबड न होता पार पडलं आणि संपूर्ण देशाने तोंडात बोटं घातली. याचं कारण आपल्या देशाच्या एका राज्याची लोकसंख्या सुद्धा ज्यांची नाही असे जगामध्ये 60 देश आहेत. म्हणजे समजा उत्तर प्रदेश, महाराष्ट्र या लोकसंख्ये इतकी लोकसंख्या नाही अशी संख्या मोठी असताना ही लोकशाही आपण रुजवली. भारतीय स्वातंत्र्याचे अमृत महोत्सवी वर्ष आपण मागील वर्षी साजरे केले. 75 वर्ष पूर्ण झाली स्वातंत्र्याला. या काळातही देशात अनेक आव्हाने आपल्या पुढे उभी आहेत. या आव्हानांचा सामना करण्यासाठी स्वातंत्र्य चळवळीच्या तेजस्वी इतिहासाचे स्मरण होणे आवश्यक आहे. स्वातंत्र्य म्हणजे केवळ मुक्ती नव्हे, तर स्वातंत्र्य म्हणजे मुक्तीचं हक्क व जबाबदारी या जाणीवांचा संगम आहे. ही जाणीव जागृत करण्यासाठी भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त मागील वर्षभर अनेक कार्यक्रम केंद्र व राज्य शासनामार्फत राबविण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत मेरी माटी मेरा देश, मिट्टी को नमन, वीरों को वंदन हे अभियान राबविण्यात आले होते. जग संपूर्ण एक आहे असं मानत असतानाही माझा देश नावाचा अभिमान कुठलाही देश विसरला नाही.
माझा देश मोठा झाल्यामुळे जगाला उपयोग होईल. त्यामुळे सर्वे सुखिना संतु सर्वे संतु निरामया, सगळ्या जगाला सुखी कर असं म्हणत असताना मी सुखी असलो तर जगाला सुखी करणार. म्हणून या गेल्या वर्षी आपल्या देशातल्या नागरिकांमध्ये देशाबद्दलचा अभिमान निर्माण करणारे अनेक कार्यक्रम झाले. मेरी माटी मेरा देश या मोहिमेत देशासाठी बलिदान दिलेल्या शूर स्वातंत्र्य सैनिकांचा आणि शूरवीरांचा सन्मान करून त्यांचे स्मरण करण्यात आले. या अभियानांतर्गत देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी 75 देशी वृक्ष लागवड करून अमृत वाटिका तयार करण्यात आली. देशाच्या स्वातंत्र्य रक्षणासाठी बलिदान दिलेल्या स्वातंत्र्य सैनिक व शहीद वीरांच्या नावाचे शिलाफलक तयार करून गावागावात लावून स्वातंत्र्य सैनिक वीरांना वंदन करण्यात आले. तसेच मागील वर्षाप्रमाणे यंदाही देशभर हर घर तिरंगा अभियान 13 ते 15 ऑगस्ट या दरम्यान राबवण्यात येत आहे. भारताचा राष्ट्रध्वज हा देशाच्या सार्वभौमत्व, अखंडता, एकात्मता व एकतेचं प्रतीक आहे. समस्त भारतीय नागरिकांचा अभिमान व अस्मिता आहे. त्यामुळे देशभक्ती व चैतन्यमय वातावरण निर्माण झाले आहे. स्वातंत्र्य व लोकशाही मूल्यांची जोपासना करतानाच समाजातील प्रत्येक घटकातील विकास करण्यासाठी विविध योजना व उपक्रमांची अंमलबजावणी करण्याचे शासन प्रशासनाचे कर्तव्य असते. त्यानुसार लोकाभिमुख योजना निर्माण करून त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी विविध विभाग कार्यरत आहेत. शासन, प्रशासन, संस्था व नागरिकांच्या सर्वंकष प्रयत्नांनी आपण सर्व क्षेत्रात प्रगती करीत आहोत. <clears throat> समाजातील वंचित, गरीब, अनाथ, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, महिला या सर्वांच्या विकासासाठी सर्वसमावेशक विकास प्रक्रिया शासनाने घेतलेली आहे. शासनाच्या विविध कल्याणकारी योजना आणि सेवांचा लाभ सर्वसामान्य जनतेला देण्यासाठी राज्यात विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहेत. नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली असून या योजनेतून पात्र महिला लाभार्थ्यांना दरमहा 1,500 रुपयांचे अर्थसहाय्य लाभणार आहे. हे क्रियापद आता बदललं, लाभायला सुरुवात झाली. कालपासून अकाउंटला पैसे यायला सुरुवात झाली. <clears throat> राज्य शासनाची ही महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेत सहभागी होण्यासाठी जिल्ह्यात सर्वत्र ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने नावनोंदणी केली जात आहे. तसेच जिल्ह्यातील महिलांना योजनेसंदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी 24/7, 24/7 तास मदत कक्ष स्थापन करण्यात आला आहे. त्यामध्ये जवळपास 2000 महिलांच्या फोनद्वारे समस्या सोडवल्या. असा मदत कक्ष स्थापन करणारा अमरावती हा महाराष्ट्रातील पहिला जिल्हा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जिल्ह्यात आतापर्यंत 4,00,150 महिलांची नोंदणी झाली. आतापर्यंत सुमारे 3,80,000 अर्जांना मंजुरी देण्यात आली. या भगिनीला रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर पहिला आणि दुसऱ्या हप्त्याचा लाभ एकत्रितपणे देण्यात येणार आहे. या योजनेला महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. <clears throat> 17 तारखेला पुण्यामध्ये याचं राज्याचं लॉन्चिंग आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय पुण्यातून ही योजना लॉन्च करणं म्हणजे अकाउंटला पैसे पाठवणं सुरुवात करणार आहे.
एक व्यावहारिक मुद्दा आला की पुणे जिल्ह्यामध्ये 17 तारखेला करणार असाल तरीसुद्धा 15 ऑगस्टपासून महिलांच्या अकाउंटला पैसे जायला सुरुवात झाली पाहिजे, कारण बऱ्याच वेळेला इतक्या मोठ्या प्रमाणात पैसे पाठवताना RTGSमध्ये वेळ होतो आणि रक्षाबंधन हे त्याचं जर महत्त्व असेल, रक्षाबंधन हा त्याचा संदर्भ असेल तर त्याच्या आधी पोचले पाहिजे. त्यामुळे कालपासून खूप महिलांना अकाउंटला पैसे यायला सुरुवात झाली. 17 तारखेनंतर तर ज्यांचं व्हेरिफिकेशन पूर्ण झालं आणि ज्यांचं बँक अकाउंट हे आधार लिंक झालं व्यवस्थित, अशा सगळ्यांना 1 कोटीपेक्षा जास्त आणि तोपर्यंत 17 तारखेपर्यंत आणखीन ही संख्या वाढत वाढत जाईल, कारण याच्यामध्ये त्या महिलेची पण जबाबदारी आहे की तिने आपलं बँक अकाउंट हे आधारशी लिंक केलं पाहिजे. लेक लाडकी या योजनेअंतर्गत जिल्ह्यात आतापर्यंत महिला बाल विकास विभागामार्फत सुमारे 1000 लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. उर्वरित लाभार्थ्यांना लाभ देण्याचे कार्य सुरू आहे. महिला व बाल विकास विभागाचे सर्व कार्यालय महिला बाल विकास भवन या एका छताखाली आले आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना महिला व बाल विकास विभागाशी संबंधित असलेल्या सर्व योजनांचा लाभ घेणं सोपं होत आहे. एक दुसरी मोठी योजना सरकारने घोषित केली, ज्याला नाव दिलं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, ज्याला 10वीला 6,000, 12वीला 6,000 आणि ग्रॅज्युएट डिप्लोमाला 8,000 आणि ग्रॅज्युएशनला 10,000 अशी 10 लाख तरुण तरुणींना ह्या योजनेमध्ये आपण काम देणार आहोत. ITI, 12वी पास, ITI, पदविका, पदव्युत्तर, पदवीधर असे सर्व अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना योजनेचा लाभ होणार आहे. या क्रांतिकारी निर्णयाची अंमलबजावणी चालू वर्ष 2004 पासून सुरू करण्यात आली आहे. अमरावती जिल्ह्यात यामध्ये 3-4 हजार लोकांना 14 युवांना आपण वेगवेगळ्या सरकारी खात्यामध्ये नोकरी दिलेली आहे. नोकरी म्हणण्यापेक्षा प्रशिक्षण म्हणू. नोकरी म्हटलं की पकड के रखेंगे, अब इसको आगे तुम चलाओ, तो आगे भी चलाएंगे, लेकिन अभी तो प्रशिक्षण है. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही महाराष्ट्रात पहिल्यांदा यांनी सुरू झाली व मुख्यमंत्री वयोश्री योजना ही केंद्राची होती, आता महाराष्ट्रात सुरू झाली, सुरू करण्यात आली. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमध्ये ज्येष्ठ नागरिकांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची आणि दर्शनाची संधी देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ देण्याची कार्यवाही जिल्ह्यात सुरू आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक उपकरणे खरेदी करण्यासाठी सहाय्य करण्यात येते. श्रवणयंत्र, चष्मा, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची आदी उपकरणे खरेदी करण्यासाठी पात्र लाभार्थ्यांच्या वैयक्तिक खात्यात 3,000 रुपयापर्यंत DBT प्रणालीद्वारे रक्कम जमा करण्यात येत आहे. या योजनेच्या जिल्ह्यात आतापर्यंत 2460 अर्ज प्राप्त झाले असून लाभार्थ्यांना लाभ देण्याची कारवाई सुरू आहे. सामाजिक न्याय विभागांतर्गत तृतीयपंथीच्या हक्काचे संरक्षण करून त्यांच्या हाताला काम मिळावं, हे खूप युनिक आहे. आपण बऱ्याच वेळा प्रशासनाला दोष देतो, पण प्रशासन प्रोॲक्टिव्हली स्वतःहून पुढे येऊन ज्या गोष्टी करते त्याचं आपण कधी ॲप्रिसिएशन करत नाही, अभिनंदन करत नाही, कौतुक करत नाही. तर जिल्ह्यामध्ये 24 तृतीयपंथीयांना जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते झेरॉक्स मशीन व शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं. राज्य शासनाने एका क्रांतिकारी निर्णयाद्वारे मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजना या वर्षापासून राबवत आहे. या योजनेअंतर्गत मेडिकल, इंजिनिअरिंगसह सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेशित पात्र मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क रकमेच्या 50% ऐवजी 100% शुल्क माफीचा लाभ मंजूर करण्यात येत आहे. काही कॉलेजेसमध्ये हे होत नाही आहे, आम्ही त्यांना सक्त ताकीद दिलेली आहे. आता एक हेल्पलाईन सुरू केलेली आहे, आपण कॉल नंबर दिला आहे, टोल फ्री नंबर, आणि एकेका तासाला 300-300 मुली त्या टोल फ्री नंबरचा उपयोग करता आहेत. प्रत्येक जिल्ह्यातल्या शिक्षणाधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत की त्या जिल्ह्यात एक तरी कॉलेज असं सापडलं की जे फी मागतायत तर त्याच्यावर तातडीने कारवाई करा. अमरावती येथून, कारण त्यांना आपण सप्टेंबरात देणारच आहोत, त्यांनी काय स्वतःच्या खिशातून टाकायचे नाही. 4 महिने वाट पाहायला वेळ नसेल तर कॉलेज बंद करून टाका, कारण 4 महिने सुद्धा तुमची अडचण होऊ म्हणून बँकांतून तुम्हाला विना तारण लोन मिळण्याची व्यवस्था केली. तरी पण ही जर पद्धती असेल की मुलींकडून आम्ही 100% पैसे आता घेतो, मग सप्टेंबरात तिच्या अकाउंटला जात आहे, तिच्याकडे पैसे असते तर स्कीम कशाला काढली असती. त्यामुळे सगळ्या जिल्ह्यातल्या शिक्षण संस्थांना मी आज महाराष्ट्राचा शिक्षण मंत्री म्हणून सूचना देतो, वॉर्निंग देतो, ताकीद देतो की हे आम्ही खपवून घेणार नाही. अमरावती येथून विमानतळ सुरू करण्याच्या दृष्टीने बेलोरा विमानतळाचे काम गतीने सुरू असून विमानतळ इमारत, रनवेचे काम अंतिम टप्प्यात आहे. तसेच रात्रीच्या वेळी विमाने उतरण्याची आवश्यक सुविधा निर्माण करण्यासाठी लवकरच अमरावती परिसरात सेवेमध्ये बेलोरा यात्रा नियोजित विमानतळ सुरू होणार आहे. चला, माझा त्रास वाचेल, तुम्हाला नागपूरला जाऊन नागपूरवरून इकडे यायला 3 घंटा जाता है, 3 घंटा आता है. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर येथील चिमणी मिल पुन्हा सुरू करण्यासाठी राज्य शासन आर्थिक सहकार्य करत असून त्यामुळे मिलमधील कामगारांना लवकरच दिलासा मिळणार आहे. मराठी भाषा विद्यापीठ सुरू व्हावे अशी मागणी अनेक वर्षापासून होती. आपल्या जिल्ह्याचं भाग्य असं की लीळाचरित्रासारखा आद्य मराठी ग्रंथ लिहिल्या गेलेला रिद्धपूर ही महानुभाव पंथाच्या सोबतच मराठी भाषेची काशी आहे. येथील मराठी विद्यापीठाचे काम गतीने सुरू आहे. कुलगुरू पण अपॉइंटमेंट परवा झाली आणि बहुधा या महिनाभरामध्ये काही छोटे छोटे कोर्सेस मराठी विषयाला धरून सुरू होतील. आदिवासी बहुल मेळघाटील नागरिकांचे जीवनमान उंचावे तसेच सर्व शासकीय योजना त्यांच्यात पोहोचवण्यासाठी अमरावती जिल्हाधिकारी एक दिवस मेळघाटचे विषय राबवला. मी पण आज दुपारपासून उद्या दुपारपर्यंत 24 तास मेळघाटमध्ये चाललो आहे. भारतीय अर्थव्यवस्था 2025पर्यंत 5 ट्रिलियन डॉलर मूल्याची करण्याचे केंद्र सरकारचे उद्दिष्ट आहे. या उद्दिष्टाला सकारात्मक प्रतिसाद म्हणून महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 2028 सालापर्यंत 1 ट्रिलियन डॉलर मूल्याची करण्याचे महाराष्ट्राचे उद्दिष्ट आहे. महाराष्ट्राच्या या उद्दिष्टपूर्ततेनिमित्ताने जी आर्थिक वाढ आहे ती सर्वसमावेशक असावी आणि मुख्यतः ती जिल्हा स्तरावर वरपर्यंत पोहोचवावी या उद्देशाने जिल्हा धोरणात्मक आराखडा अर्थात डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन आराखडा जिल्हा प्रशासनाने प्रतिष्ठित Gokhale Institute of Policy Studies Pune या संस्थेच्या विद्यमाने तयार केला, तो प्रकाशित केला आपण. आता अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनामधील मंजूर नियत व्ययापैकी किमान 25% निधी जिल्हा विकास आराखड्यातील प्राधान्य क्षेत्रासाठी वापरावे. म्हणजे नुसताच रिपोर्ट केला नाही आपण, तर नियोजनमधले 25% पैसे हे त्या त्या सूचनांवर आपण खर्च करणार आहोत.
मंत्रिमंडळ निर्णयानुसार प्रादेशिक लॉजिस्टिक हब अमरावती भंडारा येथे 300 एकर जागेवर उभारण्यास मान्यता मिळाली आहे. जिल्हा नियोजन समिती अंतर्गत यावेळेला आपल्याला जास्त पैसे मिळाले आणि त्यामुळे टोटल जो आपला प्लॅन झाला तो सर्वसाधारण 474, अनुसूचित जाती 102 आणि आदिवासी 103 कोटी 59 लाख असे 679 कोटी 59 लाख निधी मंजूर झालेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार करण्यासाठी 50,000 योजना दूत निवडण्याचे शासन धोरण आहे. उसके अनुपात में यहाँ भी अपॉइंटमेंट करो ताकि गांव गांव तक जो बच्चे जाएंगे उनको पैसे मिलेंगे 10,000 रुपये, लेकिन लोगों को योजना की जानकारी होगी. जिल्ह्यातील क्रीडा स्पर्धेचे आयोजन सुलभ व्हावे व क्रीडापटूंना आवश्यक क्रीडा सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी क्रीडा संकुल उभं केलं आहे. आज उद्या त्याचं लॉन्चिंग आहे. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत वनपर्यटनासाठी चिखलदरा, भीमकुंड, जायंट स्विंग तसेच आमझरी येथे साहसी खेळांतर्गत स्काय सायकल, क्लाइम्बिंग वॉल आदी सुरू करण्यात आले आहे. अमरावती शहर पोलीस विभागाला 2023 वर्षात जिल्हा वार्षिक योजनेतून आधुनिक तंत्रज्ञानासह प्रगत करण्यासाठी अत्याधुनिक साधने पुरवण्यात आली आहेत. यावर्षीसुद्धा नियोजनमधला अधिक पैसा आम्ही पोलीस डिपार्टमेंटला देणार आहोत. ज्या जिल्ह्यामध्ये सक्षम पोलीस असतात, ज्यांच्याकडे साधनं चांगली असतात, त्या जिल्ह्यातले लोक शांतपणे झोपतात. त्यामुळे याही वर्षी आम्ही इथले CP आणि जिल्ह्यातल्या SPना म्हटलं आहे की तुम्ही तुमची रिक्वायरमेंट द्या. नांदगाव पेठ येथे अतिरिक्त अमरावती MIDC क्षेत्र विकसित करण्यात आलं असून 15 मोठ्या टेक्स्टाईल औद्योगिक घटकांनी उत्पादन सुरू केले असून 7,969 जणांना रोजगार प्राप्त झाला आहे. तर PM Mitra textile park, परवाच मी आणि देवेंद्रजींनी त्याचा आढावा घेतला, खूप ह्यूज आहे हे, की ज्याच्यामध्ये किमान एक 8-10 हजार लोकांना रोजगार उपलब्ध होईल आणि केंद्राचं खूप फॉलोअप आहे. त्यामुळे PM Mitra textile park हे सुद्धा या ठिकाणी आपण विकसित करतो आहोत. देशात अस्तित्वात असलेल्या 48 व्याघ्र प्रकल्प क्षेत्रापैकी मेळघाट व्याघ्र प्रकल्प हा प्रथम घोषित 9 व्याघ्र प्रकल्पापैकी एक आहे. वने व वन्यजीवांचे संरक्षण संवर्धन करणे हे मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे महत्त्वाचे कार्य आहे. सन 2023मध्ये विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती जिल्हा वार्षिक योजना निधीमधून मेंदू विकार शस्त्रक्रिया करण्यासाठी आवश्यक मशिनरी खरेदी करून या शस्त्रक्रिया चालू करण्यात आल्या आहेत. 41पेक्षा जास्त किडनी ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. कर्करोग विभागातील जटिल शस्त्रक्रिया, हृदयरोग विकार व शस्त्रक्रिया, जन्मतः व्यंगत्व असलेल्या नवजात बालकांच्या शस्त्रक्रिया विभाग सुरू करण्यात आला आहे. मेळघाट कार्यक्षेत्रामध्ये 50 खाटांचे उपजिल्हा रुग्णालयाचे श्रेणीवर्धन 100 खाटामध्ये करण्यात आले आहे. आपल्या सगळ्यांचाच मेळघाटमधल्या समस्या हा चिंतेचा विषय असला पाहिजे. त्यातही प्रामुख्याने कुपोषण बळी कमी करण्यात जरी आपण यशस्वी झालो असलो, तो पूर्ण बंद होण्यासाठी त्या जिल्ह्यामध्ये काम करणारे जे आरोग्य सेवेतले लोक आहेत ते आपापल्या गावातच राहतील, कधीतरीच घरी येतील आणि सदा सर्वकाळ लोकांना उपलब्ध होतील असं आपण बघितलं पाहिजे. जिल्ह्याच्या गौरवशाली वाटचालीत लोकसहभागाचाही मोठा वाटा राहिला आहे. ही विकासाची प्रक्रिया अधिकाधिक सर्वसमावेशक व गतिमान करण्यासाठी नागरिक म्हणून हक्कांबरोबर कर्तव्याचे पालनही कसोशीने केले पाहिजे. तसा निर्धार स्वातंत्र्य लढ्याच्या तेजस्वी इतिहासाचे संस्मरण घेऊन आजच्या दिवशी करूया. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.